अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आज मी घेऊन आलेली आहे गरिबी दूर करण्यासाठी आणि दारिद्र्याचा नाश करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे जी तुम्ही सकाळ संध्याकाळ आपल्या देवघरातील दिव्यात घातली तर तुमच्या घरात असणाऱ्या अवलक्ष्मीचा नाश होईल. जेव्हा घरातील अवलक्ष्मी नष्ट होईल, घरात असणाऱ्या अवलक्ष्मीचा नाश होईल, तेव्हा हळूहळू तुमच्या घरातील गरिबी आणि दरिद्रता घराच्या बाहेर जाईल. ही एक वस्तू तुम्ही दिव्यात घातली तर त्या वस्तूच्या सुगंधाने तुमच्या घराकडे लक्ष्मी माता मात्र आकर्षित होईल आणि जेव्हा लक्ष्मी माता तुमच्या घराकडे आकर्षित होईल, खेचली जाईल, तेव्हा तुमच्या घरात श्रीमंतीचे योग चालून येतील. चहूबाजूने घरात पैसा येईल, पैशांच्या वाटा खुल्या होतील. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, घरात 4 सदस्य आहेत, सगळे कमावतात, पण तरी घरात पैसा टिकत नाही. आपण सगळं करतो की मी आता महिन्याअखेरीस एवढे पैसे ठेवील आणि मी हे घेईल, पण ती वस्तू आपल्या घरात येत नाही. स्वतःचं घर होण्यासाठी आपण तळमळतो, पण तर आपलं स्वतःचं घरसुद्धा होत नाही. आपण खूप गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो, पण जेव्हा नशीबच साथ देत नाही तेव्हा कुठलंच कार्य आपल्याकडनं होत नाही. पण जेव्हा कष्टासोबत मेहनतीसोबत तुम्ही असे छोटे छोटे उपाय करता तेव्हा त्या उपायांनी तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला, तुमचे पती कष्ट करत असतील, मुलं जरी करत असतील तर त्यांच्या कष्टाला, मेहनतीला तुमच्या उपायांचे साथ मिळते, ज्यामुळे नशीब त्यांना साथ देते आणि त्यामुळे त्यांच्या आयुष्यात त्यांना न मिळणारी जी गोष्ट आहे ना ती सुद्धा मिळते. बघा, एक टाइम असा असतो की आपण खूप करतो, आपली सासू जी असते तिने केलेलं असतं, सगळ्या गोष्टी आपण केलेल्या असतात, कष्ट मेहनत सगळं, पण तरीही आपली स्वप्न पूर्ण असतात. पण आत्ताच तुम्ही अनुभव घेत असाल जिथून तुम्ही स्वामी सेवेत आलाय तिथून, की जिथून तुम्ही कष्टासोबत तुमचा पती काम करतोय, मेहनत करतोय, पण त्याच्यासाठी जेव्हा तुम्ही सेवा सुरू केलात तेव्हा तुमच्या आयुष्यात तुम्हाला न मिळणाऱ्याही गोष्टी मिळाल्या असतील. आता माझा स्वतःचा खूप म्हणजे खूप अनुभव आहे, ते तर मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत की जिथून मी स्वामी सेवेत आले, जिथून मी हे उपाय आणि सेवा करायला लागले, तिथून माझ्या आयुष्यात न मिळणाऱ्या गोष्टी मला सगळ्या मिळाल्या. म्हणजे हा फरक असतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी वस्तू सांगणार आहे ती वस्तू तुम्ही फक्त दिव्यामध्ये घाला. ही एक वस्तू लक्ष्मीला विशेष प्रिय आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही वस्तू गरिबी दूर करणारी आहे. आता बघा, बरीचशी लोकं अशी आहेत की जी एकच वात आपल्या दिव्यामध्ये घालून अखंड दिवा लावतात. बरीच लोकं अशी आहेत की सकाळ संध्याकाळ दोनही टायमाला दिवा लावतात. बरीच लोकं अशी सुद्धा आहेत की जी सकाळीच किंवा संध्याकाळीच या एकाच टायमाला दिवा लावतात. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगेल की बघा, जेव्हा आपल्यासमोर अंधार येतो किंवा पूर्ण काळोख होतो, त्या काळोखात आपल्याला असह्य होतं, अंधार आपल्याला नकोसा वाटतो. तसंच देवांच्या समोर जर तुम्ही दिवा लावत नसाल, दिवा विझला तर तुम्ही दुर्लक्ष करत असाल, देवांच्या समोर जर तुम्ही विझलेला दिवा ठेवत असाल तर तिथे अंधार होतो.
आणि ज्या देवघराच्या समोर असा विझलेला दिवा असतो तिथून नकारात्मकता येते, अवलक्ष्मी येते, तिथून आपल्याला सतत म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये अपयश येते. म्हणून मी तुम्हाला नेहमीच सांगत असते की जेव्हा आपण देवघराच्या समोर दिवा लावतो तो अखंड पेटता असावा. सकाळी लावलेला दिवा संध्याकाळी रात्रीपर्यंत पेटला तरीही चालेल, पण दिवा कधीच विझवायचा नाही, विझता ठेवायचा नाही. ठीक आहे, आता सकाळी दिवा लावलाय, एक रात्री 2-3 नंतर तो विझला असेल तर तुम्ही सकाळी पुन्हा छान तोच दिवा घासा किंवा दुसरा दिवा घ्या, तो घासा, त्यात वात घाला आणि हा दिवा पुन्हा देवघराच्या समोर प्रज्वलित करा. पण दिवा जो आहे तो नेहमी पेटता असावा. आता <clears throat> मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो तुम्हाला कुठल्याही शुक्रवारपासून किंवा कुठल्याही मंगळवारपासून करायचा आहे. काय करायचं, सगळ्यात पहिले देवघराच्या समोर, आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक प्लेट, एक वाटी ठेवायची. त्याच्यामध्ये मातीची पणती किंवा तुमच्याकडे छान एक पंचधातूचा किंवा कुठलाही दिवा असेल तर तो दिवा ठेवायचा. दिवा स्वच्छ घासलेला असावा. या दिव्यात कलाव्याची वात घालायची आहे. जो लाल पिवळा धागा असतो कलावा, त्या कलाव्याची वात तुम्हाला त्या दिव्यात घालायची आहे आणि या दिव्यात तुम्हाला तूप घालायचं आहे. समजा तूप घेणं शक्य नसेल किंवा तूप नसेल तर तुम्ही तिळीचं तेल, जे पूजेसाठी तेल येतं ते घातलं तरीही चालेल. तिळीचं तेल किंवा तूप दोघांपैकी काहीही तुम्हाला त्या दिव्यात घालायचं आहे. दिवा पेटवायचा आहे. आता जसा दिवा पेटेल, जसा दिवा प्रज्वलित होईल, तुम्हाला काय करायचं आहे, एक हिरव्या वेलचीचा दाणा, एक हिरवी वेलची घ्यायची आणि त्या दिव्यातील तुपात किंवा तेलात अर्पण करायची. ही हिरवी वेलची अर्पण करत असताना फक्त माता लक्ष्मीला प्रार्थना करायची, माझ्या आयुष्यात असणारी गरिबी आणि दरिद्रता दूर होऊ दे, माझ्या घरामध्ये चहूबाजूने श्रीमंतीचे ओघ येऊ दे, हे म्हणायचं आणि ती हिरवी वेलची टाकायची. यानंतर तुम्हाला एक छोटीशी वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यात 108 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. पण त्या तांदळाला तुम्हाला हळद लावायची आहे. आपली जी सुकी हळद असते त्या सुक्या हळदीमध्ये 108 तांदळाचे दाणे तुम्हाला पिवळे करायचे आहेत. प्रत्येकी तांदळाचा दाणा उजव्या हातातील 3 बोटांमध्ये घ्यायचा आहे. ह्रीम क्लीम श्रीम ब्रिजी, ह्रीम क्लीम श्रीम ब्रिजी, ह्रीम क्लीम श्रीम ब्रिजी हा मंत्र म्हणायचा. तांदळाचा दाणा तेलात घालायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा ह्रीम श्रीम क्लीम सॉरी ह्रीम क्लीम श्रीम ब्रिजी तांदळाचा दाणा अर्पण करायचा. ह्रीम क्लीम श्रीम ब्रिजी, ह्रीम क्लीम श्रीम ब्रिजी. प्रत्येक वेळी तांदळाचा दाणा घेऊन हा मंत्र म्हणून तुम्हाला त्या दिव्यातील तेलात किंवा तुपात अर्पण करायचा आहे. 108 तांदळाचे दाणे, सगळ्याच्या सगळे तांदळाचे दाणे एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला त्या तेलात किंवा तुपात टाकायचं आहे.
सगळे तांदळाचे दाणे त्या दिव्यामध्ये अर्पण करून झाले की त्याच्यानंतर हा दिवा तुम्हाला पेटता ठेवायचा आहे. बघा, सकाळ किंवा संध्याकाळ, सकाळी करत असाल तर 7, 6:30, 7 या दरम्यान, आणि जर तुम्ही संध्याकाळी करत असाल तरीही तुम्हाला 6:30 ते 8 याच दरम्यान हा उपाय करायचा आहे. कारण सकाळची सुद्धा 6:30, एक 6, 7 ही जी वेळ आहे ही सात्विक लक्ष्मी प्राप्तीची वेळ आहे आणि संध्याकाळी सुद्धा 6:30 ते 8 ही जी वेळ आहे ही लक्ष्मी प्राप्तीची वेळ आहे. लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होतं त्याच वेळात तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 108 तांदळाचे दाणे आणि एक हिरवी वेलची दिव्यात घातल्यानंतर हा दिवा तुम्हाला पेटता ठेवायचा आहे. बघा, पुन्हा एकदा सांगते, दोघांपैकी कुठल्याही एका वेळेला उपाय करा. सकाळी करताय तर 41 दिवस सकाळी करा, संध्याकाळी करताय तर 41 दिवस संध्याकाळी करा. आता ही हिरवी वेलची आणि हे तांदळाचे दाणे तुम्हाला रात्रभर असेच ठेवायचे आणि दिवा पेटता ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे आज मी हे केलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ वगैरे झाली, तुम्ही जेव्हा दिवा लावायला जाल तेव्हा या दिव्यात असणारे तांदळाचे दाणे आणि हिरवी वेलची त्या दिव्यातून बाहेर काढायची. आजूबाजूला एखादे छान झाड असेल तर त्या झाडाच्या मातीत ते दाबून द्यायचं. हा दिवा स्वच्छ घासायचा, हा दिवा स्वच्छ घासायचा. दिवा घासल्यानंतर पुन्हा याच्यात तूप किंवा तेल घालायचं. दिव्याला एक सांगायला विसरले की दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं. 5 बोटं हळदीची आणि 5 बोटं कुंकवाची पण लावायची. दिव्याला 5 बोटं हळदीची, 5 बोटं कुंकवाची लावायची. दिव्यात पुन्हा कलाव्याची वात घालायची, तेल किंवा तूप घालायचं, पुन्हा हिरवी वेलची घालायची आणि 108 तांदळाचे दाणे सांगितलेला मंत्र म्हणून अभिमंत्रित करून घालायचे. असं सलग 41 दिवस जर तुम्ही केलं तर 41 दिवसांत तुमच्या घरात लक्ष्मी आवर्जून स्थिर होईल. कारण बघा, जी वेळ सांगितलेली आहे त्या वेळात साक्षात माता लक्ष्मी आपल्या उंबरठ्यापर्यंत आलेली असते आणि जेव्हा तुम्ही तिची सेवा कराल, अभिमंत्रित केलेले तांदूळ आणि त्याच्यासोबत हिरवी वेलची जेव्हा तुम्ही दिव्यात अर्पण कराल तेव्हा त्या सेवेने माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल. माता लक्ष्मी जर तुमच्या घरामध्ये आली तर या 41 दिवसात ती स्थिर होईल, ज्यामुळे तुमच्या घरात असणारी अवलक्ष्मी, दरिद्रता, गरिबी घराच्या बाहेर जाईल आणि या 41 दिवसात तुमच्या घरात चहूबाजूने पैशांची जी काही वृद्धी आहे ना ती व्हायला सुरुवात होईल. बघा, अक्षदा म्हणजे तांदूळ आणि हळद दोनही गोष्टी लक्ष्मीला विशेष प्रिय आहेत. जेव्हा तांदळाचा दाणा तुम्ही हळदीत मिक्स कराल आणि अभिमंत्रित करून जेव्हा तो दिव्यात घालाल तेव्हा माता लक्ष्मी ही तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात प्रसन्न होईल. जेव्हा तिचा बीज मंत्र जो आता मी तुम्हाला सांगितलेला आहे तो म्हणाल तेव्हा माता लक्ष्मी ही तुमच्याकडे कायम आकर्षित राहील. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, पैशांच्या अडचणी दूर करणारा हा उपाय आहे. नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.